बुलढाण्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावनगीर प्राथमिक शाळेत चिमुकल्या विद्यार्थ्यांना रद्दी पेपरवर पोषण आहार देतानाचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. श्वानही आसपास फिरताना दिसल्याने मुलांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी भागातील बावनगीर प्राथमिक शाळेत मुलांच्या जीवाशी खेळल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना ही विद्यार्थ्यांना सकस, स्वच्छ आणि सुरक्षित पोषण आहार देण्यासाठी राबवली जाते. शासनाने प्रत्येक शाळेला स्टीलच्या प्लेट सुद्धा उपलब्ध करून दिल्या आहेत. मात्र या शाळेत त्या सर्व नियमांना तिलांजली दिल्याचे दृश्य समोर आले आहे. व्हिडिओमध्ये मुलांना चक्क रद्दी पेपरवर खिचडी वाटली जाताना दिसत आहे. श्वान त्यांच्या भोवती फिरत आहे. स्वच्छतेचे कोणतेही निकष पाळले न गेल्याचे स्पष्ट दिसत आहे. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो अशी भीती पालकांनी व्यक्त केली आहे. गंभीर बाब म्हणजे विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि स्वच्छतेच्या दृष्टीने शासनाने कडक नियमावली जरी केली असली तरी शाळा प्रशासनाने ती धाब्यावर बसवली आहे. आदिवासी मुलांना दिला जाणारा पोषण आहार हा शासनाच्या मानकांपेक्षा पूर्णपणे विपरीत असल्याचे पालकांचे म्हणणे आहे. या प्रकरणाबाबत जिल्हा शिक्षणाधिकारी विकास पाटील यांना विचारणी केली असता 4 महिन्यांपूर्वीच सर्व शाळांना कडक आदेश दिले होते अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. मात्र वास्तवात काय घडते आहे हे या व्हिडिओमुळे उघड झाले. पोषण आहारासारख्या संवेदनशील विषयावर इतकी मोठी निष्काळजीपणा झाल्याने आता जबाबदारी कोणाची आणि कारवाई केव्हा होणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. पालकांचा संताप उफाळून आला असून तात्काळ चौकशीची मागणी होत आहे.
रोज रद्दीवरच दिल्या जाते, कारण की जे मुलं आहेत शाळेत त्यांचे आईवडील हे गरीब घराण्यातले आहेत आणि ते शेतीत जातील की यांच्याकडे लक्ष देतील, हे जबाबदारी या शिक्षकाची आहे. माझी एकच मागणी आहे की बा कागदावर खिचडी जे खाऊ घालत आहे शिक्षक, या शिक्षकांवर कारवाई करण्यात यावी.